नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी AmoL Jarhad. माझ्या शेतामध्ये 1 एकरमध्ये लिंबूची झाड लावलेली आहेत आपण. 170 झाडं आहेत जवळपास. आणि त्यांची मी सध्या कटिंग करतो आहे. इकडे वरती जर तुम्ही बघाल तर इकडे कटिंग झालेली आहे जवळपास सगळ्याच झाडांची आणि आता कटिंग चालू आहे सध्या. तर एक झाड आहे, या झाडाची आपल्याला कटिंग करायची आहे. आपण सुरुवात करूया. ह्याच्या खालच्या फांद्या असतात, ह्या कट करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून झाडाची वाढ ही अतिशय चांगली होईल, झाड उंच जाईल. तसं पाहायला गेलं तर थोडं लेटच झालं कटिंग करायला, याआधीच ही कटिंग व्हायला पाहिजे नव्हती. सगळेच बरेचसे फांटे आहेत, हा आपल्याला जवळपास कटच करावा लागेल. ज्या फांट्यावरती जाणार नाही आहेत, ज्यांचे तोंडा खाली आहेत, अशा फांट्यांना आपल्याला कट करणं आहे, जेणेकरून झाडाची वाढ ही सरळ वर जाईल. या पद्धतीनं तुम्ही बघू शकता, आता हे झाड पूर्ण मोकळं झालं आहे.